हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण नेहमीप्रमाणेच काहीतरी छान, पौष्टिक आणि झटपट होईल अशी रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता, नाश्त्याला सुद्धा खाऊ शकता. अगदी पोटभर आहे, त्यामुळे एकदा खाल्लं की लवकर भूक लागणार नाही. थंडीच्या दिवसांमध्ये खूप भूक लागते मुलांनासुद्धा आणि मोठ्यांनासुद्धा, तर त्यावेळी नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. तर त्यासाठी बघा इथे मी मुळा घेतलेला आहे, त्याची साल आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायची आहे आणि मागचं पुढचं टोकसुद्धा बघा काढून घेतलेलं आहे. आता किसणी घ्यायची आहे आणि किसणीच्या साहाय्याने आपल्याला हा मुळा किसून घ्यायचा आहे. बघा बऱ्याचशा लोकांना मुळ्याचा जो उग्र वास असतो तो आवडत नाही, तर त्यासाठी आपण काय करू शकतो ते सुद्धा मी व्हिडिओत पुढे तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजूनही जर व्हिडिओला तुम्ही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करून घ्या. आता इथे बघा मी दोनही ते मुळे किसून घेतलेले आहेत. मोठ्या किसणीनेच किसलत तरी चालेल, तुम्हाला हवं असल्यास लहान किसणीने किसलत तरीसुद्धा चालेल. आता मुळ्याचा उग्रवास बऱ्याच जणांना आवडत नसेल ना, तर काय करायचं, पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, त्यानंतरनं हा मुळा घालायचा आहे आणि फक्त एक मिनिटभर पाण्यामध्ये हा मुळा असाच भिजून द्यायचा आणि मग संपूर्ण पाणी काढून घ्यायचे. तर बघा हा हातामध्ये असा घेऊन छान पिळून घेऊया, म्हणजे हे व्यवस्थित सगळं पाणी निघून येतं आणि मुळा जरा कोरडा होतो. तर अशा पद्धतीने बघा मी हा संपूर्ण मुळा पिळून घेतेय. मिठाच्या पाण्यामुळे मुळ्याचा जो उग्रवास आहे तो पूर्णपणे निघून जातो, अजिबात उग्रवास राहत नाही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ह्या रेसिपीमध्ये तुम्हाला वाटणारच नाही की आपण मुळ्याची रेसिपी खातोय, म्हणजेच मुळ्याचा पदार्थ खातोय. तर बघा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, त्यामध्ये आपल्याला हे दोन मुळे जे किसून घेतले होते ना ते घालून घ्यायचेत. त्याचबरोबर थोडी कोथिंबीर घालायची आहे, त्यानंतरनं लाल तिखट घालायचं आहे चवीनुसार. मी खूप जास्त तिखट करणार नाही आहे, त्यामुळे अगदी कमी लाल तिखट घातलं आहे मी, कारण की मी मुलाच्या डब्यासाठी करते हे. त्याचबरोबर बेडगी मिरची पावडर थोडीशी घातली आहे कलरसाठी. त्यानंतरनं अगदी थोडी हळद घालायची आहे, गोडा मसाला घालायचा आहे आपल्याला अर्धा चमचा. त्यानंतरनं धना पावडरसुद्धा घालायची आहे अर्धा चमचा. आणि त्यानंतरनं बघा ह्याच्यामध्ये ओवा घालून घ्यायचा आहे, एक अर्ध्या चमच्याच्या आसपास मी ओवा घातलेला आहे. त्याचबरोबर एक चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत. आता थंडीचे दिवस आहेत तर आवर्जून तीळ घाला, कारण की असं मुलं खात नाहीत पण या निमित्ताने खातात तरी. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि हाताने हे पीठ छान मळून घ्यायचे. बघा आपण जशी चपातीची कणिक भिजवतो ना त्याच पद्धतीने आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे.
अगदी थोडं थोडं पाणी घालत ही कणिक मी छान अशी मळून घेतेय. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवायला विसरू नका. तर बघू शकता तुम्ही, आपण जसं चपातीचं पीठ मळतो ना अगदी त्या पद्धतीने मी हे पीठ मळून घेतलंय. आता झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनिटासाठी फक्त हे पीठ साईडला ठेवून देऊया, म्हणजे मग पीठ छान भिजलं जातं आणि मग पराठा अजिबात चिरणार नाही आपला. तर बघू शकता तुम्ही, मस्त असं हे पीठ भिजलेलं आहे. याला थोडंसं तेलाचा हात लावून घेऊया. तेलाचा हात लावून पुन्हा असं थोडंसं मळून घ्यायचं, म्हणजे मग ते सैलसर होतं थोडं. पीठ मळताना खूप पातळ मळू नका, त्याचबरोबर खूप घट्ट मळू नका. आपण नेहमीचं कणिक जसं भिजवतो ना चपात्यांचं, अगदी त्या पद्धतीने मळून घ्या. आता बघा, ह्याच्या आधीच मी असे गोळे करून घेणार आहे, म्हणजे मग पराठे लाटताना सोपं जातं. तर अशा पद्धतीने बघा सगळे गोळे मी करून घेते. तर बघू शकता तुम्ही, सगळे गोळे आपले रेडी झालेले आहेत. एवढ्या कणकेमध्ये सहा पराठे होतात आणि मग नाश्त्याला मुलांच्या आणि टिफिनसाठी आरामात पटकन हा पदार्थ होऊ शकतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही एकदा तरी ट्राय करू शकता. आता बघा, मी हा लाटून दाखवते तुम्हाला. अजिबातच असा चिरणार वगैरे नाही जास्त किंवा फुटायची सुद्धा शक्यता नाही, काहीच नाही. कारण की आपण बटाट्याचे पराठे केले तर ते बहुतेक वेळा फुटतात वगैरे, तर तसं अजिबात होणार नाही. आणि मेन म्हणजे मुलांना समजणार नाही की यामध्ये मुळा घातलाय आपण. तर बघू शकता तुम्ही, अशाच पद्धतीने संपूर्ण पराठा लाटून घ्यायचा आहे. आणि बघा, एकदम पातळ लाटलेला आहे मी हा. खूप जाड वगैरे ठेवू नका, छान पातळ लाटा आणि म्हणजे खूप मऊसूद आणि छान राहतात हे पराठे. अगदी कितीही वेळ मऊसूद राहतात, थंड झाल्यानंतर सुद्धा खायला खूप जास्त छान लागतात. नाहीतर बऱ्याचदा बघा बरेचसे पराठे असे असतात की जे थंड झाल्यावरती चांगले लागत नाहीत, पण हे थंड झाल्यानंतर सुद्धा छान लागतात. आता बघू शकता तुम्ही, दोन्ही साईडनी पराठा असा आलटून पलटून भाजून घ्यायचा आहे. त्यानंतरनं त्याला तेल लावायचे. आता मी इथे तेल लावतीये, तुम्ही हवं असल्यास तूप वापरा किंवा बटर वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. जर बटर वापरणार असाल तर जे आपण मीठ घालतो ना पराठ्यांमध्ये ते थोडं कमी घाला, नाहीतर मग ब बटर नंतर जर आपण लावलं तर थोडा पराठा खारट लागू शकतो. त्यामुळे मग जर बटर वापरणार असाल तर आधीच मीठ थोडं कमी घाला. आता बघू शकता तुम्ही, अशाच पद्धतीने संपूर्ण पराठा मी भाजून घेतलेला आहे व्यवस्थित, दोन्ही साईडनी छान भाजला गेला आहे. आता आपण हा पराठा काढून घेऊया.
आणि खूप मस्त होतात खरंच. आता ह्याच पद्धतीने बघा मी दुसरासुद्धा पराठा भाजून घेते. तुम्ही हा पराठा मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, त्याचबरोबर नाश्त्याला देऊ शकता. अगदी पोटभरीचा होऊन जातो हा नाश्ता. त्याचबरोबर हा पराठा तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, केचपसोबत किंवा शेंगदाण्याची चटणी असेल तर त्यासोबत. आज मी एक काहीतरी वेगळा पदार्थ केलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला पुढे दाखवते मी, फक्त रेसिपी नाही सांगणार आहे. तो की हा हा वेगळा ठेचा केलेला आहे मी मिरची आणि टोमॅटोचा. ह्याची रेसिपी मी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेली आहे, जर तुम्ही पाहिली नसेल तर नक्की जाऊन पहा. मिरच्या आणि टोमॅटो ह्याचा थंबनेल दिलेला आहे, ती रेसिपी एकदा नक्कीच पहा, खूप जास्त छान लागतात. ह्या पराठ्यांसोबत खा किंवा अगदी कशासोबतही खा, हा ठेचा अप्रतिमच लागतो. त्याचबरोबर पराठेसुद्धा खूप छान रुचकर आणि खमंग झालेले आहेत. एकदा तरी नक्कीच ट्राय करून बघा तुम्ही. आता हा पराठा किती मऊसूद झाला आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते बघा. तर बघू शकता तुम्ही इथे एक पराठा घेणार आहे मी आता आणि तुम्हाला दाखवते. तो उचलतानाच तुमच्या लक्षात आला असेल किती मऊ आहे. तर बघा अगदी मऊसूद आणि छान हे पराठे तयार होतात. नक्की एकदा ट्राय करा आणि मुलांनासुद्धा खाऊ घाला. माझी रेसिपी कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून कळवा. नवीन असाल तर जाता जाता सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. उद्या भेटूया छानशा व्हिडिओसोबत.